ही वाघीण हाय शेतकऱ्याची, कधी भेत नाही कधी खुरपायला, कधी भेत नाही गवत काढायला.
पवनचे पप्पा, मी आहे ना म्हणून सगळं गवत निघालं बघा गिनी गोल मधलं.
काय झालं? हो ग अर्पिता.
नाहीतर मी जर नसते का नाही तर मग तुम्ही एक काडी सुद्धा काढली नसती गवत गिनी गोल.
हा. मग काय तर गवतच गवत आलं असतं सगळीकडं.
हा, मग तुम्हाला हे कळलं नसतं नेमकं गिनी गोल खावं का मका खावी का गवत खावं, तुम्हाला काहीच कळायला नसतं बघा.
काय? हा. होय अगं.
मी होती म्हणून राहिली.
मग काय तर तू होती म्हणून मका वाचली, गिनी गोल वाचलं, नाही तर सगळीकडं तण झालं असतं.
हा, पण काय पण म्हणा बरं का, मला एका गोष्टीचं लय वाईट वाटलं.
हा. कुठल्या ग?
तुम्ही सगळं गवत काढून गायीने टाकलं, ही तसं करायला नाही पाहिजे होतं.
हा. का बरं?
तीन पिकं निघाली असती एक साईड येडे नो.
कशी कशी कशी?
त्यातलं गवत काढलं तुम्ही, कशाला काढायचं गवत? त्याचं पण एक पिकं निघालं असतं का नाही?
हा, निघला असता ग अर्पिता.
अहो पवनचे पप्पा, त्यात काय करायचं असतं माहितीये का?
हा.
कुंजीर तांदूळसा ही काढून विकायचं असतं. तीन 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 पिकं निघाली का नाही?
बरोबर आहे अगं. आता मग काय करू, तुला ऐकायला लावू आपण हो, आणि त्याच्यावर तुला एक अंगठी करू, लेडीज अंगठी.
हा, मी ऐकते. आणि
हा.
हा होय.